सध्या दिवाळी हंगाम सुरू असल्याने रेल्वे प्रशासनातर्फे मोठ्या प्रमाणावर दिवाळी स्पेशल गाड्या सुरू करण्यात येत आहेत. यामुळे नंदुरबार रेल्वे स्थानकावरील तिकीट खिडकीजवळ प्रवाशांची गर्दी दिसून आली. मात्र भागलपूरहून गुजरात उधना येथे जाणारी 09081 क्रमांकाची रेल्वेगाडी शुक्रवारी दुपारी रिकामी गेल्याचे दिसून आलं. नंदुरबार रेल्वे स्थानकावरून काही प्रवासी या गाडीतून जात असताना या दिवाळी स्पेशल गाडी संदर्भात एका जागरूक प्रवाशाने माहिती दिली.
जय श्री राधेश्याम. हीच गाडीमध्ये आम्ही बसलेलो आहोत. ही गाडी दिवाळी स्पेशल गाडी आहे. ही गाडी उधन्या ते भागलपूर आणि भागलपूर ते उधना अशी चालू झालेली आहे. खास करून काही पॅसेंजरांना, काही लोकांना ही गाडीविषयी माहिती नाही आहे, पण ही गाडी दिवाळी जशी सुरुवात झाली त्याच्या 8 दिवसा अगोदर ही गाडी सुरुवात झालेली आहे. ही गाडी उधना ते भागलपूर रविवारी असते, परंतु भागलपूर ते उधना विकेंडमध्ये कुठल्याही एक दिवस ही गाडी असते. ही गाडीचा टायमिंग सकाळचा आहे, परंतु आज काही कारणास्तव लेट झाले, त्याच्यामुळे दुपारी आज इथे पोहोचलेली आहे. आणि या गाडीमध्ये आम्ही प्रवास करतोय. काही लोकांना आश्चर्य वाटतंय की ही गाडी एवढी खाली आहे, सीझन आहे, तर ही गाडी खाली कसं काय? तर बघू शकता तुम्ही, प्रत्येक पॅसेंजर किती या सीटावर एक पॅसेंजर बसलेला आहे. कारण की का लोकांना माहिती नाहीये याविषयी, या गाडीविषयी लोकांना माहिती नाहीये. म्हणून सर्वांना विनंती आहे की या गाडीचा पण तुम्ही कधीतरी प्रवास करा. धन्यवाद.
नंदुरबार रेल्वे स्थानकावर प्रवाशांसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत. प्रवाशांना एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी जिना आहे. मात्र अनेक प्रवासी शॉर्टकटचा वापर करीत रेल्वे रुळावरून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करतात. हा प्रकार धोकेदायक असून रेल्वे रुळावरून जाताना मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. रेल्वे प्रशासन वेळोवेळी सूचना करीत असते. मात्र प्रवाशांनी देखील आपला जीव धोक्यात घालून रेल्वे रूळ ओलांडू नये, असे आवाहन नंदुरबार रेल्वे प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.